नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे. अंगणवाडी सेविका ताईंनी ही कामे 7 नोव्हेंबरला करायचं आहे. नक्की अंगणवाडी सेविकांसाठी कोणतं परिपत्रक आले आणि हे खूप महत्त्वाचं परिपत्रक आहे. केंद्र सरकारकडून आपल्याला या सूचना आलेल्या आहेत आणि 7 नोव्हेंबरला आपल्याला हे काम करावंच लागणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा ताईंनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून आलेले हे परिपत्रक आहे. दिनांक बघा 30 ऑक्टोबर 2025 हे परिपत्रक आहे. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय बघा, वंदे मातरम सार्थ शताब्दी महोत्सव, महिला बचत गट व अंगणवाडी सेविकांच्या सहभागाबाबत हे परिपत्रक आलेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये अंगणवाडी सेविकांनी काय करायचं आहे हे सर्व सविस्तरपणे नोंदवलेलं आहे आणि या पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी हे सर्व कामे करायचे आहेत. उपरोक्त विषयाच्या संदर्भी पत्रान्वये दिनांक बघा 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत आहे. वंदे मातरमला आता स्थापना म्हणजे बनवून वंदे मातरम या गीताच्या रचनेला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक घटनेचे औचित्य साधून राज्यभर विविध उपक्रमाद्वारे वंदे मातरम सार्थ शताब्दी महोत्सव साजरा करण्याबाबतच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. सोबतच संदर्भीय पत्रसुद्धा जोडण्यात येणार आहे आणि या पत्राद्वारे सर्व अंगणवाडी सेविकांना कळवण्यात येत आहे की या महोत्सवाचा उद्देश हा आहे की समाजातील सर्व घटकांना गीताची परंपरा, त्यांचा इतिहास व राष्ट्रीय एकात्मतेतील महत्त्वाची भूमिका याची जाणीव करून देणे हा आहे. या दृष्टीने महिला बचत गट तसेच अंगणवाडी सेविका यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. सदरील महोत्सव यशस्वी होण्याकरिता खालीलप्रमाणे आपल्या स्तरावर कार्यक्रम आयोजित करायचे आहे. राज्यातील सर्व महिला बचत गटांना या उपक्रमात सहभाग होण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. या संदर्भात तालुका स्तरावर समन्वय समिती गठीत करण्यात येत आहे. या समितीमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी यांचा सुद्धा सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्यात यावा असं म्हटलेलं आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी सेविकांनी स्थानिक स्तरावर स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम व जनजागृती इत्यादी उपक्रमांमध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे यासाठी प्रयत्न करायचा आहे. 4 नंबरचा ऑप्शन बघा, महिला व बालविकास विभागाने जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक मार्गदर्शन व समन्वय साधावा. वरीलप्रमाणे आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या अधीनस्थ सर्व महिला बचत गट व अंगणवाडी सेविकांनी सदरील महोत्सवामध्ये सक्रिय सहभाग घेऊन महोत्सवाला जनचळवळ करावी आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत वंदे मातरमचा संदेश पोहोचेल याबाबत उचित कार्यवाही करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. प्रति बघा, सर्व अंगणवाडी सेविकाताई तसेच खाजगी सचिव जे आपले बचत गट आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की वंदे मातरम बघा, वंदे मातरम हे 7 नोव्हेंबरला याची रचना झाली आणि आता वंदे मातरम या गीताच्या रचनेला 150 वर्ष पूर्ण होत आहे. या घटनेचं औचित्य साधून राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की वंदे मातरम सार्थ शताब्दी महोत्सव बचत गट आणि अंगणवाडी सेविकांचा याच्यामध्ये सहभाग असणे खूप महत्त्वाचं आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचा आहे. सर्व अंगणवाडी सेविकांनी या पद्धतीने कार्यवाही करण्यात यावी अशा देखील सूचना आलेल्या आहेत. हा व्हिडिओ ताईंनो खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईपर्यंत पोहोच करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. 7 नोव्हेंबरला आपल्या सर्वांना हा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.